नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता कधी येणार? प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 19 नोव्हेंबर रोजी जे आहे हप्ता आलेला आहे. आता सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता कधी येणार. आपल्या सगळ्यांना माहितच असेल की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी सोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपयाचे पेन्शनचे पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत असतात. आता 9 सप्टेंबर रोजी मागील जो काही हप्ता आहे तो नमो शेतकरी महासन्मान निधीचा आला होता आणि ऑगस्ट महिन्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता आला होता. म्हणजे नोव्हेंबर महिन्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता आला, याचा अर्थ डिसेंबरच्या 15 तारखेपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जे आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतो. कारण का मागल्या वेळीची जे काही 9 तारीख आहे, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की नमो शेतकरी महासन्मान निधीचे 6 आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे 6 असे टोटल वार्षिक 12,000 रुपये जे आहे पेन्शन शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत असते. त्यामुळे आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता आलेला आहे, त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधीचं जे आहे त्याचा पण हप्ता पुढच्या महिन्याच्या पहिल्या 15 दिवसामध्ये किंवा इव्हन पहिल्या 10 दिवसामध्ये सुद्धा जे आहे तो येऊ शकतो. त्यामुळे ते शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची अशी बाब आहे. ज्यांची KYC झालेला आहे, ज्यांचा फार्मर ID झालेला आहे, त्या सर्वांना या योजनेचा आता लाभ मिळत आहे. कारण का बऱ्याच जणांना जे आहे, बरेचसे असे लोक आहेत की त्यांनी eKYC केलेली नाही किंवा फार्मर ID काढलेला नाही, अशा लोकांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे हप्ते येण्यास बंद झालेले आहेत. त्यामुळे प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे हप्ते जर येत नसेल तर नमो शेतकरी महासन्मान निधीचे सुद्धा हप्ते त्यांना येणार नाहीत. त्यामुळे ही गोष्ट, ही बाब लक्षात घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.